समर्थ रामदास म्हणजे तेव्हाचे अकरा वर्षाचे नारायण एकदा असेच अंगणात खेळत होते, तेव्हा अचानक एक वानर त्यांच्या समोर आला. तो वानर इतर वानरांसारखा नक्कीच नव्हता. अतिशय बलाढ्य आणि तेजस्वी असा तो वानर नारायणाच्या जवळ आला आणि त्याने नारायणाचा हात धरला. त्या गोष्टीने नारायण घाबरला. तो त्या वानराच्या हातातून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्या वानराच्या शक्तीपुढे नारायणाचं काही चालत नव्हतं. कोणाची मदत घ्यावी तर त्यावेळी तेथे कोणीच नव्हतं. नारायणाने आरडाओरड सुरू करण्याआधी त्या वानराने नारायणाला ओढत ओढत एका मंदिराजवळ नेलं. ते पंचवटीतील हनुमंताचं मंदिर होतं. त्या वानराने मंदिरासमोर येताच नारायणाचा हात सोडला आणि तो नारायणाच्या मागे उभा राहिला. नारायण जिथे उभा होता तिथे एक पालखी होती आणि त्या पालखीमध्ये कोणीतरी बसलं होतं. आत कोण बसलंय आणि मला हा वानर इथे का घेऊन आलाय असे खूप प्रश्न नारायणाला त्यावेळी पडली. नारायण काही बोलणार इतक्यात पालखीतून एक मधुर आवाज आला. तुझे वडील कुठे आहेत नारायणा? हजारो सूर्याचा प्रकाश नारायणाच्या डोळ्यासमोर आला. त्याने त्याचे डोळे दिपले आणि जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र नारायणाच्या समोर प्रसन्न मुद्रेत उभे होते. नारायण ते दृश्य पाहून स्तब्ध उभा राहिला. त्याला काय करावं काही कळेना. प्रत्यक्ष प्रभू माझ्या समोर आहेत आणि मला जो वानर घेऊन आला तो कोण असणार? म्हणून नारायणाने मागे वळून पाहिले तर प्रत्यक्ष मारुती राय हात जोडून उभे होते. नारायणासाठी हे सर्व काही अनाकलनीय होतं. प्रभू रामचंद्रांनी नारायणाला पुन्हा प्रश्न विचारला, तुझे वडील कुठे आहेत नारायणा? आता मात्र नारायण भानावर आला. त्याने लगेच उत्तर दिले,
ते ते गोदा स्नानासाठी गेलेत.
रामचंद्रांनी नारायणाला जवळ बोलावलं, त्याच्या अंगावरून हात फिरवला आणि त्याला अहम ब्रह्मास्मी या महावाक्याचा उपदेश दिला. नंतर रामराय हनुमंताला म्हणाले, मारुती, इथून पुढे तू या मुलाला सांभाळ आणि त्याच्या परंपरेचं देखील रक्षण कर. प्रभू रामचंद्रांनी नारायणाच्या हातात एक पत्र आणि एक बाण दिला. ते पत्र हातात पडताच नारायणाच्या वृत्तीत आमूलाग्र बदल झाला. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला, त्याची बोबडी वळली. एक प्रचंड शक्तीचा संचार आपल्या देहात झाल्याची जाणीव त्यावेळेस नारायणाला झाली. त्याच्या डोळ्यासमोर अचानक दिव्य प्रकाश येऊन अंधारी आली.
जेव्हा डोळे उघडले गेले तेव्हा अकरा वर्षाच्या नारायणाची जबाबदारी हनुमंतरायावर टाकून रामराय अंतर्ध्यान पावले होते. मारुतीराय सुद्धा दिसेनासे झाले. त्या प्रसंगाने नारायणाची समाधी लागली. तो कित्येक वेळ प्रभू रामचंद्रांनी दिलेल्या त्या गोष्टीकडे एकटक पाहत तिथेच बसून राहिला. इथे वडील गोदा स्नानाहून परत आले तेव्हा नारायण घरात नाही म्हणून शोधाशोध सुरू झाली. त्याला शोधत सर्वजण त्या मंदिरापाशी आले तेव्हा नारायण समाधी अवस्थेत मारुती रायाच्या मूर्तीकडे पाहत बसला होता. त्याच्या हातात एक पत्र आणि बाण पाहून नारायणाचे वडील म्हणजे सूर्याजी पंत यांना धक्काच बसला. त्यांना जाणीव झाली की प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राचा अनुग्रह नारायणाला झाला आहे. त्यांनी ते पत्र नारायणाच्या हातातून घेतलं. त्या बाणाला त्यांनी आपल्या मस्तकी लावून ते नतमस्तक झाले. असं म्हणतात, त्या प्रसंगानंतर अकरा वर्षाचे समर्थ जवळजवळ वर्षभर मौन अवस्थेत होते आणि त्यांचे वडील सूर्याजी पंत ते पत्र वाचून समाधी अवस्थेत गेले आणि त्याच अवस्थेत त्यांनी देह ठेवला. समर्थांना अनुग्रह झाला ही कथा चमत्कारिक वाटत असली तरी गिरधर स्वामींच्या समर्थ प्रताप मध्ये देखील त्याचा उल्लेख सापडतो. गिरधर स्वामी आणि दिनकर गोसावी यांना प्रत्यक्ष समर्थांचा सहवास लाभला असला कारणाने ही कथा खरीच मानावी लागेल. हा प्रसंग जेव्हा घडला तेव्हा श्रावण शुद्ध अष्टमी होती. आजही त्या तिथीला जांबेत श्रीराम मंदिरातर्फे समर्थांचा अनुग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी हनुमंताला नैवेद्य देखील दाखवला जातो. जय जय रघुवीर समर्थ.